हो सोनिया, मला माहिती आहे की मी तुला वचन दिले होते की मी येईल, पण यार तू माझी अवस्था समजून घेण्याचा प्रयत्न कर. बाबा कशाही स्थितीत मला परवानगी देणार नाहीत आणि आई तर मला मारूनच टाकेल. तुला नाही माहिती इथल्या परिस्थितीबद्दल. इथे खूप कडकपणा आहे. मुलींना बाहेर जाण्याची अजिबात परवानगी नाही. हे मीच आहे जी बाबांच्या कारणाने तुमच्याकडे येते आणि मला वाटत नाही की आज मला परवानगी मिळेल, कारण दोन दिवसांपूर्वीच मी तुझ्याकडे आले होते. मी तिला समजावत म्हणाले होते, तरीही ती हट्टावर ठाम होती. ठीक आहे, जर तुला यायचे नसेल तर मग माझ्याशी बोलायचीही गरज नाही, असे म्हणत तिने फोन ठेवला होता आणि माझा जीव घशात आला होता. हीच तर माझी एकमेव जिवलग मैत्रीण होती. तिच्याशिवाय मी आजपर्यंत कोणालाही माझ्या जवळ येऊ दिले नव्हते. बराच वेळ विचार करून मी खाली आले आणि आईबद्दल विचारून स्वयंपाकघरात गेले होते. आई मोठ्या आईसोबत मिळून दुपारच्या जेवणाची तयारी करत होती. एका क्षणासाठी मला भीती वाटली की जर आईने नोकरांसमोरच मला रागावले तर किती बेइज्जती होईल, पण मैत्रीसाठी मला काहीतरी करायला हवे होते. मी आईच्या गळ्यात हात टाकले होते. मला माहीत होते की ती रागात किंवा गंभीर होऊन बोलायला तयार होणार नाही. जर मी थोडे प्रेमाने बोलले तर कदाचित मान्य करतील. आणि असे करताच मोठी आई आणि तिथे उपस्थित असलेले सगळे नोकर हसायला लागले, कारण सगळ्यांना माहिती होते की जेव्हा मला काही गोष्ट मनवायची असते मी असेच प्रेम दाखवते. आईने लगेचच माझ्या हातावर हात मारत म्हणाली, माझ्यासोबत कुठलीही हुशारी चालणार नाही. मी सांगते आहे, मी कुठल्याही गोष्टीसाठी तुझ्या बाबांकडे जाणार नाही. आधीच तू मला खूपच लाजिरवाणे करून ठेवले आहेस. मी आईच्या गालावर प्रेम करत म्हणाले, प्लीज आई, फक्त एक शेवटची वेळ, तुम्ही मान्य करा, मला जाऊ द्या. ती लगेच समजली की मी काहीतरी मागते आणि लगेचच रागाने लाल पिवळी होऊन मोठ्या डोळ्यांनी म्हणाली, एकदम गप्प हो आणि काही बोलू नकोस. मी तुला कुठेही जाण्याची परवानगी देणार नाही. दोन दिवसांपूर्वीच तू बाहेर गेली होतीस. तुला माहिती आहे ना, तुझ्या बाबांना तुझे बाहेर जाणे अजिबात आवडत नाही. माधवलाही नाही आणि ताऊजीलाही नाही. मग का असे लहान मुलीसारख्या कृती करायच्या ज्यामुळे सगळे तुझ्यावर रागावतील? माझ्या डोळ्यांतून अश्रू आले होते. ती न विचारता मला नोकरांसमोर रागावत होती. मोठी आई लगेचच माझ्याकडे आली आणि आईकडे पाहत म्हणाली, असे मुलींना रागावले नाही पाहिजे. बघ, जर तुला कुठेतरी जायचे असेल तर तुझ्या बाबांची परवानगी घे. तुझी आई काहीही करू शकत नाही. तुला माहिती आहे ना, हवेलीच्या स्त्रियांना इतकी परवानगी नसते की ते आपल्या पुरुषांसमोर उभ्या राहतील. माझे डोके खाली झुकले होते. ताईजींचे बोलणे अगदी बरोबर होते. ती पुन्हा तिच्या कामात गुंतली, पण मला भीती वाटत होती. माहीत नाही बाबा मला परवानगी देतील की नाही, कारण दोन दिवसांपूर्वीच मी आजीकडे गेले होते. मी पुन्हा आईच्या गळ्यात हात टाकले आणि त्यांना समजावत म्हणाले, प्लीज तू बाबांकडे जाऊन परवानगी घेऊन या. मला भीती वाटते, माहीत नाही ते मान्य करतील की नाही. मला आजीकडे जायचे आहे, कुठेही जायचे नाही. काही वेळासाठी आई शांत राहिली आणि मग प्रेमाने माझ्याकडे पाहत म्हणाली, मला माहिती आहे की तुला सानियाकडे जायचे आहे आणि तुझे तिथे जाण्याचे काही चुकीचे कारण नाही, पण तू जाणतेस की हवेलीमध्ये हे सगळे योग्य मानले जात नाही. जर तुला जायचे असेल तर तुझ्या बाबांची परवानगी घे. मी तुला नाही म्हणत नाही.
काही वेळासाठी मी विचारात पडले की मला बाबांकडे जावे की नाही. मग थोडा विचार करून मी माझ्या खोलीत गेली. आईच्या बाजूने तर स्पष्ट नकार होता, ती माझी काही मदत करणार नव्हती आणि दुसरीकडे बाबांकडे जाणे मला भीतीदायक वाटत होते. पण मला माहिती होते की जर मी बाबांकडे परवानगी मागितली तर ते मला रागावणार नाहीत. मी माझ्या आत हिंमत जमवली आणि खाली जायला निघाले. सानियाने यावेळेस मला खूपच अडचणीत टाकले होते. ती माझे काहीच ऐकायला तयार नव्हती. खोलीत जाऊन मी कितीदा तिला समजावले, पण ती मानायला तयारच नव्हती. मी हवेलीच्या लॉन्जमध्ये आले तर समोरच बाबा मोठ्या ताऊजीसोबत गावाच्या पंचायतीच्या काही महत्त्वाच्या विषयावर चर्चा करत होते. तिथे थांबणे मला योग्य वाटले नाही, पण बाबांनी मला पाहिले होते. त्यांनी लगेच ताऊजीला शांत केले आणि मला इशाऱ्याने जवळ बोलावले. मला एक विचित्र संकोच जाणवत होता, कारण ताऊजींना मुली अजिबात आवडत नव्हत्या. जेव्हा बाबांनी मला महत्त्व दिले की ताऊजींचा चेहरा लाल व्हायचा आणि कपाळावर आठ्या यायच्या. मला घाबरल्यासारखे वाटत होते. म्हणूनच मी दुरूनच बाबांना मान हलवून नकार दिला आणि तिथून जायला लागले. अचानक बाबा त्यांच्या जागेवरून उठले आणि हळूहळू चालत माझ्याजवळ आले. मला पुन्हा एकदा घबराट झाली, पण जसाच बाबांचा प्रेमळ स्पर्श माझ्या डोक्यावर जाणवला तसे सगळे टेन्शन गायब झाले. मीही बाबांना प्रेमाने मिठी मारली आणि म्हणाले, बाबा, मला आजीकडे जायचे आहे. आई म्हणाली होती की तुमच्याकडून परवानगी घेऊन जा. तुम्ही सांगाल तर मी ड्रायव्हरसोबत जाईल. बाबांनी माझ्या कपाळावर एक प्रेमळ चुंबन दिले आणि म्हणाले, गुडिया, तू दोन दिवसांपूर्वीच तर तिथे गेली होतीस. तुला माहीत आहे ना, माधव आणि बाकीच्यांना तुझ्या घराबाहेर जाणे अजिबात आवडत नाही. तिथे खूप लोकं असतात आणि मामा मामींचा मुलगा खूपच आवारा प्रकारचा आहे. त्याचे कायम त्याचे तशाच प्रकारचे मित्र त्यांच्या घरी ये जा करत असतात. ते आम्हाला पसंत नाही. त्यांच्या आवाजात एवढी माया होती की माझे डोके खाली झुकले. मी लगेच मान हलवली आणि म्हणाले, बाबा, अशी काही गोष्ट नाही. मला सगळे माहीत आहे, पण सानियाला भेटायची खूप इच्छा होती. जर तुम्ही म्हणाल तर मी परत खोलीत जाईल. माझ्या डोळ्यात आलेल्या अश्रूंनी बाबांचे हृदय पिळवले. त्यांनी लगेचच माझ्या डोक्यावरची ओढणी ठीक केली, नोकराकडून चादर मागवली आणि मला प्रेमाने गुंडाळले. मग ड्रायव्हरच्या हवाली करून काही सूचना देऊन मला जायची परवानगी दिली. मी आनंदाने फुलले. माझे बाबा असेच होते. माझ्या थोड्याशा त्रासावर ते लगेचच सगळ्यांना दुर्लक्ष करून माझ्या पाठीशी उभे राहायचे. मी हवेलीची एकुलती एक मुलगी होते. आमच्याकडे एक समज होती की आमच्या कुटुंबात मुलींचा जन्म होत नाही, पण माझी आई खूप धार्मिक होती, म्हणूनच कदाचित देवाने त्यांना मुलीचा आशीर्वाद दिला होता. माझे दोन मोठे भाऊ होते, जे मला बाबांसारखेच खूप प्रेम करायचे. पण माझ्या मनात बाबांसाठी जी जागा होती ती कोणासाठीच होऊ शकली नाही. आमच्या हवेलीमध्ये माझे मोठे ताऊजी आणि काका त्यांच्या कुटुंबासह राहत होते. आजोबा आजींचे खूप आधी निधन झाले होते आणि संपूर्ण कुटुंबाचे प्रमुख माझे ताऊजी होते. ताऊजींनी स्पष्टपणे सांगितले होते की शाळेनंतर माझे शिक्षण होणार नाही, पण बाबांनी माझ्या उच्च शिक्षणासाठी उभे राहून मला पाठिंबा दिला होता.
माझे भाऊ आणि आई याविरुद्ध होते, पण माझ्या आवडीचा विचार करून बाबांनी मला शिकायला परवानगी मिळवून दिली. लहानपणीच माझे लग्न माधवसोबत ठरवले गेले होते, जो माझ्या वडिलांच्या मित्राचा एकुलता एक मुलगा होता. तो माझ्यावर खूप प्रेम करायचा आणि मला देखील त्याच्यावर हळूहळू प्रेम बसले होते. तो खूप देखणा होता आणि आमच्या संपूर्ण गावात आमच्या हवेलीतील माणसांची खूप चर्चा होती. माझ्या ताऊजींचे पंचायतीत खूप सन्मानाचे स्थान होते. रात्री जेव्हा मी आजीकडून परत आले तेव्हा हवेलीमध्ये काहीतरी वेगळे वातावरण होते. ताऊजी खूप रागात होते आणि माझे बाबा, आई आणि दोन्ही भाऊ शांतपणे उभे होते. काका आणि माधव यांच्या चेहऱ्यावर देखील राग दिसत होता. माझी काकू आणि मोठी आईही शांतपणे सगळं पाहत होत्या. मला येताना पाहून सगळ्यांच्या नजरा माझ्यावर खिळल्या. अचानक मला घाबरल्यासारखे वाटू लागले, कारण ताऊजी ज्या पद्धतीने मला पाहत होते त्याने मला खूप भीती वाटत होती. मी घरात प्रवेश करताच माझी आई माझ्याजवळ येऊ लागली, पण बाबांनी त्यांच्यात आणि माझ्यात उभे राहून आईला थांबवले. त्यांनी सगळ्यांसमोर माझ्या डोक्यावर प्रेमाने हात ठेवला आणि मला खांद्यावर धरून माझ्या खोलीपर्यंत घेऊन आले. माझ्या कपाळावर एक चुंबन दिले आणि म्हणाले, जोपर्यंत मी सांगत नाही खोलीतून बाहेर येऊ नकोस. शांतपणे झोप. उद्या तुला कॉलेजला जायचे आहे. मी मान हलवली आणि सगळ्यांना एक नजर टाकून खोलीत निघून गेले. मला माहीत नव्हते की बाहेर कोणत्या गोष्टीवरून गोंधळ चालू आहे आणि ताऊजी इतके रागावले का आहेत. मध्यरात्री अचानक मला भूक लागली म्हणून माझी झोप मोडली. मी लहानपणापासूनच भुकेच्या बाबतीत खूपच कमकुवत होते. माझ्या मनात आले की लगेच बाहेर जाऊन काहीही खावे, पण बाबांनी सांगितले होते की जोपर्यंत ते सांगत नाहीत तोपर्यंत खोलीतून बाहेर जाऊ नकोस. हेच विचार करून मी खोलीतच थांबले. जवळपास अर्धा तास झाला होता, पण भूक काही मिटत नव्हती. मी विचार केला की काही वेळाने झोप लागेल, पण तसे काही झाले नाही. भूक अजूनच वाढली होती. आता माझ्यापासून बसणे शक्य नव्हते. मी डोक्यावर व्यवस्थित दुपट्टा घेतला आणि खोलीच्या बाहेर आले. संपूर्ण हवेली अंधारात बुडालेली होती. एका क्षणासाठी मला भीती वाटली, कारण मला कायमच अंधाराची भीती वाटत होती. मी चारही बाजूला पाहिले. सगळ्यांचे दरवाजे बंद होते, म्हणजे सगळे झोपले होते. मी हळूहळू चालत किचनमध्ये पोहोचले आणि तिथली लाईट चालू करण्याचा प्रयत्न केला, पण लाऊंज आणि किचनचा स्विच कदाचित बाहेरून बंद केला गेला होता, त्यामुळे तिथे लाईट लागूनही काही प्रकाश येत नव्हता. मी चांदण्यांच्या प्रकाशात काहीतरी खाण्याचा प्रयत्न करत होते. तेवढ्यात मला मागून काहीतरी पडल्याचा आवाज आला, पण अचानक कोणीतरी माझ्या तोंडावर रुमाल ठेवला आणि मी बेशुद्ध होऊन त्या माणसाच्या हातात लोंबली. शेवटच्या क्षणी मला फक्त एकच आवाज ऐकू आला, आता तुला माझ्यापासून कोणीही वेगळे करू शकत नाही, तुझा बापही नाही. आणि त्यानंतर मला काहीच भान राहिले नाही. सकाळी मला शुद्ध आली तेव्हा मी माझ्या खोलीतच होते, पण माझी अवस्था खूपच वाईट होती. माझे कपडे अनेक ठिकाणी फाटलेले होते आणि माझी स्थिती फारच दुःखद होती. अचानक मला पुन्हा चक्कर येऊ लागली आणि केव्हा मी पुन्हा शुद्ध हरपली ते मला आठवलेच नाही.
दुपारी माझ्या आईने मला हलवून उठवले, ज्यामुळे माझे लगेच डोळे उघडले. ती रडत होती, पण मी त्यांना ताबडतोब शांत केले. माझा हात आपसुकच तिच्या ओठांवर गेला, ज्यामुळे ती हुंदके देत रडू लागली. मी तिच्या छातीला बिलगले, पण माझ्या डोळ्यातून एकही अश्रू बाहेर आला नाही. जे काही माझ्यासोबत झाले होते ते आठवून माझे मन हादरून गेले. मी सत्याला सामोरे जाण्यापासून पळ काढू इच्छित होते, पण माझ्यासोबत खूप वाईट घडले होते. माझ्यासोबत असे करणारा कोण होता हे मला माहीत नव्हते, पण मी माझ्या आईला अशा अवस्थेत रडताना पाहू शकत नव्हते. माझे अश्रू तर डोळ्यांतच चुकले होते आणि मी माझ्या मनाला समजावले की मी एकदम ठीक आहे, माझे काहीच बिघडले नाही. तरीही माझ्या शरीरात बरेच बदल होत असल्याचे मला जाणवत होते. वेदनांमुळे माझं शरीर थकून गेल्यासारखे वाटत होते, पण मी स्वतःला खूप मजबूत दाखवले. जर मी माझ्या आईसमोर किंचितही कमजोर झाले असते तर ती आणखी तुटून गेली असती आणि मी ते होऊ देऊ इच्छित नव्हते. माझ्यासाठी माझे आई वडील खूप महत्त्वाचे होते. मी त्यांना अलगद दूर केले आणि शांतपणे उठून बाथरूममध्ये जाऊन शावर चालू केले. मी त्याखाली बसले आणि माझे श्वास घेणे अवघड होऊ लागले. मला समजत नव्हते की माझ्यासोबत हे काय घडले आहे. माझे संपूर्ण जीवन उद्ध्वस्त झाले होते, पण तरीही मी माझ्या डोळ्यांतून एक अश्रूही येऊ दिला नाही. मी स्वतःला घासून घासून स्वच्छ करत होते, पण स्वतः मला घाण वाटत होती. लहानपणापासून माझ्या बाबांनी मला एका काचेच्या बाहुलीसारखे जपले होते आणि माझी आईही तसेच वागायची. माझी आई नेहमी म्हणायची की मुलींची इज्जत काचेसारखी असते, ती तुटू देऊ नकोस. आणि मी सुद्धा आईबाबांच्या शब्दांना धरून ठेवलेले होते. पण आज माझी इज्जत तुकड्या तुकड्यात झाली होती. मी स्वतःला सावरणे कठीण होऊन बसले होते. मी स्वतःला असा रगडून स्वच्छ करत होते की जणू माझ्या शरीरावर कितीतरी घाण होती, जी मी पाण्याने धुवून काढून टाकू इच्छित होते. पण ही घाण पाण्याने धुवून जाणारी नव्हती. जेव्हा मी बाहेर आले तेव्हा माझी आई शांत बसलेली होती. मी तिच्या जवळ बसले. तिने माझ्या गालावर हात ठेवला आणि रडत म्हणू लागली, पिहू, हे सगळे काय आहे? तुझी अशी अवस्था का झाली आहे? रात्री तुझ्यासोबत काय घडले? सगळे ठीक आहे ना? तिच्या आवाजातला त्रास माझ्या काळजाला भेदत होता, पण मी स्वतःला सावरले आणि तिच्या डोळ्यात पाहून म्हणाले, आई, यामागे नक्कीच काही कारण असेल. तू काळजी करू नको आणि कुणालाही काही सांगायचे नाही. जोपर्यंत मी माझ्या अपराधाला शोधून काढत नाही तोपर्यंत तुम्ही कोणालाही काहीच सांगू नका. माझे बोलणे ऐकून तिने लगेच मान हलवली आणि म्हणाली, असे कधीही नाही होणार. मी तुझ्या बाबांना नक्कीच सांगणार आहे, म्हणजे ते शोधू शकतील की ही घाणेरडी गोष्ट तुझ्यासोबत कोणी केली आहे. पण मी तिला शांत केले आणि त्यांना समजावले की जर तुम्ही असं केलेत तर बदनामी तुमच्याच मुलीची होईल. संपूर्ण हवेली तुझ्या मुलीला दोष देईल आणि एक बाई म्हणून माझ्या चारित्र्यावरच शंका घेतली जाईल. म्हणून तू शांत राहा आणि हे सगळे होऊ द्या. मी स्वतः त्या माणसाला शोधेल ज्याने हे केले आहे. हा माणूस दुसरा कोणी नसून आपल्या हवेलीतीलच आहे. मी त्याला कधीच माफ करणार नाही. जोपर्यंत मी त्या माणसाला पंचायतमध्ये ओढून आणत नाही तोपर्यंत मला चैन मिळणार नाही. माझ्या आई माझ्या या निर्धाराने घाबरलेली होती, पण मी तिला लवकरच शांत केले. काळ आपल्या गतीने पुढे सरकत होता. माझी नजर सगळ्यांवर गरुडासारखी होती. या घटनेनंतर मी खूप आजारी पडले होते. माझे बाबा एक क्षणही माझ्या उशापासून हटत नव्हते.
आजारी असताना सुद्धा त्या रात्रीच्या यातना आठवायच्या आणि माझे मन रक्ताचे अश्रू रडायचे, पण मी एकदाही डोळ्यांतून अश्रू गळू दिले नाहीत. या घटनेला दोन आठवडे झाले होते आणि आता मला माझ्या शरीरात बदल जाणवत होते. माझी प्रकृती खूपच खालावलेली होती. माझी आई माझ्या या घटनेबद्दल पूर्णपणे जागरूक होती आणि माझ्या या स्थितीचा तिला अंदाज येत होता. तिचे मन खूप अस्वस्थ होते. ती सतत मला माझ्या प्रकृतीची काळजी घेण्याचे सांगत होती. मला काही कळत नव्हते की आई असे का म्हणत होती, पण मी तिला कधीही प्रश्न विचारला नाही. एकतर ती त्या घटनेनंतर खूप घाबरलेली होती आणि तिच्या संवेदनशील स्वभावामुळे मी स्वतःला खूप सांभाळत होते. दोन दिवसांपासून मला खूप उलट्या होत होत्या. आधी मला वाटले की माझे पोट बिघडले, पण मला माहीत नव्हते की लवकरच बदनामीचा एक डाग माझ्या नावाला लागणार होता. माझी तब्येत इतकी खालावली होती की मी खूपच कष्टाने खाली आले. समोर सगळे लोक टेबलावर बसून नाश्ता करत होते. मला पाहताच काकांनी जोरात मला नाश्त्यासाठी मेजावर यायला सांगितले. मी हसून त्यांच्याकडे चालायला लागले. तेवढ्यात मला अचानक चक्कर आली आणि मी तिथेच बेशुद्ध होऊन पडले. माझे बाबा लगेच मला घेऊन रुग्णालयात पळाले. माझी आई मला रुग्णालयात नेण्याच्या विरोधात होती. कदाचित तिला माझी अवस्था समजली होती आणि त्याचे तिला खूपच भय वाटत होते. ते मला एका महिला डॉक्टरकडे घेऊन गेले. माझ्या ताऊजींनी सगळ्यांना ताकीद दिली होती की मला कोणताही पुरुष डॉक्टर तपासणार नाही. माझे ताऊजी जरी शिक्षणाच्या विरोधात असले तरी आमच्या घरातील स्त्रियांना काही झाले तर ते फक्त महिला डॉक्टरांना बोलवायचे. त्यांची ही विचारसरणी मला कधीच समजली नाही, पण मी त्यांच्या या गोष्टीवर हसून सोडून द्यायची. माझे डोळे माझ्या आईच्या रडण्याच्या आवाजाने उघडले. कदाचित माझ्यावर झालेल्या अत्याचाराची सत्यता सगळ्यांना कळाली होती. मी डोळे उघडताच माझ्या आईने मला तिच्या छातीशी धरले. ती रडत म्हणाली, ज्याची मला भीती होती तेच घडले पिहू. आपण बर्बाद झालो. तुझे बाबा आता कुणाला तोंड दाखवू शकत नाहीत. त्या राक्षसाने आपल्याला संपूर्णपणे उद्ध्वस्त केले. त्यांच्या आवाजातील वेदना स्पष्ट दिसत होत्या की माझ्यावर झालेल्या अत्याचाराची बातमी माझ्या बाबांना सुद्धा समजली होती. मी आईला सावरत होते. तेवढ्यात माझे बाबा रागाने थरथरत वॉर्डमध्ये आले. त्यांची अवस्था अत्यंत दयनीय होती. त्यांच्या डोळ्यातले अश्रू सांगत होते की ते माझ्या यातना सहन करू शकत नव्हते. मी उठण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी मला बघताच तोंड फिरवले आणि तिथून निघून गेले. त्यांच्या या बेफिकिरीने मला आतूनच मारले. असं वाटत होते जणू कुणीतरी माझ्या पायाखालची जमीन ओढून घेतली आणि माझ्यावरचे आभाळ काढून टाकले. मला कुणावर खूप प्रेम होते तर ते माझे बाबा होते. मी त्यांच्यासाठी वेडी होते आणि आज त्यांची ही बेफिकिरी मला खरंच वेडी बनवायला लागली होती. असे वाटत होते जणू कुणीतरी माझ्या मनाला आतून पिळत आहे. थोड्याशा उपचारानंतर मला रुग्णालयातून सुट्टी देण्यात आली आणि मी माझ्या कुटुंबासोबत घरी परतले. जसेच मी माझ्या खोलीकडे जात होते तेवढ्यात माझ्या कानात एक गर्जना ऐकू आली. ही गर्जना माझ्या बाबांची होती. ते जोरात बोलले, थांब, मी या वाईट मुलीला माझ्या हवेलीत ठेवू शकत नाही. मी अविश्वासाने माझ्या बाबांकडे पाहिले. हे तेच बाबा होते जे मला लोकांच्या गर्दीत आदराने मिरवत होते. त्यांचे मन होते की मला त्यांच्या डोक्यावर बसवावे आणि आज जेव्हा मला त्यांची सर्वात जास्त गरज होती तेव्हा त्यांनी माझ्याकडून तोंड फिरवले. मी पूर्णपणे जमिनीवर कोसळले. असे वाटत होते जणू कुणीतरी मला आकाशातून उचलून जमिनीवर आदळले आहे.
मी माझ्या बाबांकडे पाहिले तर ते पुन्हा बोलले, मी या मुलीला आता माझ्या कुटुंबाचा भाग बनवू शकत नाही. हिला सांगा, ज्याच्यासोबत हिचे काळे तोंड झाले त्याच्यासोबत जाऊन राहा. मी हिला आता माझ्या घरात ठेवू शकत नाही. माझे डोळे एका क्षणात भरून आले. ही पहिली वेळ होती जेव्हा माझ्यावर झालेल्या या अन्यायानंतर माझ्या डोळ्यांतून अश्रू आले होते. माझ्या डोळ्यांतून सतत अश्रू वाहत होते. माझे बाबा मोठ्या मोठ्या पावलांनी माझ्याजवळ आले आणि माझा हात पकडला. त्यांनी मला ओढण्याआधीच आमच्या दोघांच्या मध्ये माझे ताऊजी आले. त्यांनी माझ्या बाबांच्या डोळ्यात बघत म्हटले, तुझ्या मुलीने जे करायचे होते ते केले. आता जर तू तिला कुटुंबातून बेदखल करशील आणि हवेलीतून बाहेर काढशील तर ते आमच्यासाठी लाजिरवाणे ठरेल. मी असे काहीही करू इच्छित नाही जे आमच्यासाठी डाग बनेल. वहिनी, हिला हिच्या खोलीत सोडून ये. आपण लवकरच काहीतरी व्यवस्था करू. मी रडत तिथून निघून गेले होते. मी माझ्या खोलीत जाऊन खूप रडले. माझा आवाज संपूर्ण खोलीत घुमत होता. माझी आई मला शांत करण्याचा खूप प्रयत्न करत होती, पण माझे रडणे एक क्षणासाठीही थांबत नव्हते. मी माझ्या मनाचे सगळे दुःख रडून बाहेर काढले. आज पहिल्यांदा मला असे वाटले की माझ्या डोक्यावर वडिलांचे सावट नाही. कारण जेव्हा बाबांनी त्यांची सावली माझ्या डोक्यावरून काढून घेतली तेव्हा माझे संपूर्ण शरीर उन्हाच्या कडकडीत जळून निघाले. काळ आपल्या गतीने पुढे जात होता आणि आता बाबांच्या मित्रानेही आमच्याशी सगळी नाते तोडली होती. त्यांनी स्पष्ट सांगितले होते की ते त्यांच्या हुशार मुलाचे लग्न अशा मुलीशी कधीच लावणार नाहीत जी आधीच कोणासोबत तरी तोंड काळं करून बसली आहे आणि तिच्या पोटात कोणाचे तरी अवैध बाळ वाढवते. त्यांचे हे शब्द माझ्यासाठी एखाद्या चाबकासारखे होते, पण मी ते सगळे शांतपणे सहन करत होते, कारण मला फक्त माझ्या देवाच्या निर्णयाची वाट पाहायची होती. कदाचित त्यांना माहीत नव्हते की देवाच्या घरी उशीर आहे पण अंधार नाही. माझ्या भावांनी सुद्धा माझ्याकडे पाठ फिरवली होती. जर माझी साथ कुणी देत होते तर ती फक्त माझी आई होती. तिच्या व्यतिरिक्त कुणीच माझ्या बाजूने आले नव्हते. उलट माझ्या बाबांनी सुद्धा मला सोडले होते. माझ्या गर्भधारणेला आता पाच महिने झाले होते आणि मी खूप आजारी राहू लागले होते. एकतर घरच्यांची बेफिकिरी मला आतून मारत होती आणि वर डॉक्टरांनी सांगितले होते की माझ्या डिलिव्हरीमध्ये खूप अडचणी येऊ शकतात. आत्तापर्यंत मी अजूनही हे समजून घेऊ शकले नव्हते की हे सगळे करणारा कोण होता. दोन दिवसांनी माधव घरी येणार होता. माधव गावात राहत नव्हता. तो बराचसा वेळ परदेशातच जात होता. त्याची आई यावर खूप नाराज होती, पण त्याला कोणाचे काहीही महत्त्व नव्हते. तो खूप शौकीन आणि चंचल मुलगा होता, ज्याला शहराची धावपळ खूप आवडत होती. माझ्या मनात आणखी एक भीती होती की जेव्हा माझे सत्य माधवसमोर उघड होईल तेव्हा त्याची प्रतिक्रिया काय असेल. त्याने कधीच मला असे दाखवले नव्हते की त्याला माझे काही वाटते, पण त्याच्या खोल नजरा मला सगळे सांगण्यासाठी पुरेशा होत्या. माधवच्या आईने माधवपर्यंत ही गोष्ट पोहोचू दिली नव्हती. त्यांचे म्हणणे होते की जेव्हा त्यांचा मुलगा परतेल तेव्हा तो स्वतःच त्याच्या प्रेमाचे फळ पाहिल आणि मी सुद्धा असेच समजत होते. पण कुणालाही माहीत नव्हते की माझा शेवटचा आधार तोच बनेल. तो हवेलीमध्ये आल्याबरोबर सगळ्यांना जणू साप चावला होता. सगळ्यांशी भेटल्यानंतर त्याने सगळ्यात आधी माझाच उल्लेख केला की पिहू दिसत नाहीये. तेव्हा ताऊजी रागाने भरकटले आणि त्याला माझ्या सगळ्या घटनांची ए ते झेड सगळी माहिती दिली. सगळ्यांना वाटले की माधव माझ्याशी सगळ्या नात्यांना पूर्णविराम देईल, पण त्याने सगळ्यात आधी शांत राहणे पसंत केले आणि तिथून उठून घरी आपल्या खोलीत गेला. बराच वेळ झोपून झाल्यावर त्याने सगळ्यात आधी माझ्या हवेलीत येऊन माझ्या खोलीकडेच मोर्चा वळवला.
मला अशा अवस्थेत बघून मी स्पष्टपणे त्याच्या डोळ्यात वेदना पाहिल्या होत्या. तो हळूहळू माझ्या जवळ आला आणि माझ्या पायाशी बसला आणि मी घाबरून मागे सरकले. त्याने माझा हात धरला आणि म्हणाला, मला खरं सांग, तुझ्यासोबत काय घडले? ही हवेलीतील पहिली व्यक्ती होती ज्याने मला विचारले की माझ्यासोबत काय झाले ज्यामुळे मी या अवस्थेत आहे. मला खूप रडू आले आणि मी या गोष्टीची पर्वा न करता की तो माझ्यासाठी अनोळखी माणूस आहे. जरी आमचे नाते ठरलेले होते, पण अद्याप आमचे कायदेशीर नाते नव्हते. मी त्याच्या इतक्या जवळ येऊन त्याच्या छातीवर झडप घालून रडू लागले. त्याने मोठ्या कष्टाने मला सांभाळले आणि मी रडताना त्याला माझ्या सर्व अडचणी सांगितल्या. त्यालाही रडू आले. तो मला ताबडतोब हॉस्पिटलला घेऊन गेला आणि माझा डी एन ए टेस्ट करवला. त्याने हवेलीतील सर्व मुलांचा सुद्धा डी एन ए टेस्ट करवला. अगदी त्याने माझ्या भावांना सुद्धा सोडले नाही. आणि शेवटी ताऊ, काका आणि बाबांचाही डी एन ए टेस्ट करवला. माझा डी एन ए ज्याच्याशी जुळला तो दुसरा कोणी नव्हता तर माझ्या मोठ्या ताऊजींचा मोठा मुलगा होता. आणि या सत्याबद्दल ताऊजीला पूर्णपणे माहिती होती, कारण जेव्हा तो हे घृणास्पद कृत्य करून माझ्या खोलीतून बाहेर आला तेव्हा सर्वात आधी त्याचे सामंजस्य ताऊजींच्या समोर आले होते. त्यांनी त्याला चिडवले, पण त्याला वाचवण्यासाठी त्यांनी मला सगळ्यांच्या नजरेत खराब केले, कारण तो घराण्यातील मुलगा होता. मी आधीच त्यांच्या नजरेतून भीतीत होते आणि जेव्हा त्यांनी आपला बदला घेतला तेव्हा त्यांनी माझी संपूर्ण ओळख मिटवून टाकली. माझ्या बाळाच्या जन्मानंतर माधवने त्याला पित्याचे नाव दिले आणि सर्वांनी मोठ्या ताऊजींच्या मुलाशी आपले सर्व नाते तोडले. बाळाच्या जन्मानंतर माधवने पूर्ण मानाने माझ्याशी लग्न केले आणि मला घेऊन दुबईला गेला. शेवटी जेव्हा माझे बाबा माझ्याजवळ आले तेव्हा मी त्यांना एक नजर पाहिले आणि माधवसोबत निघून गेले, कारण मला ते क्षण सतत आठवत होते जेव्हा माझ्या बाबांनी मला भर सभेत स्वीकारण्यास नकार दिला होता. त्यांनी मला एकही मान सन्मान दिला नाही, माझ्यापासून तोंड फिरवले आणि तो क्षण मी कधीच विसरू शकले नाही. त्या क्षणाची आठवण काढून मी कधीही त्यांना माफ करू शकले नाही. तथापि काही वर्षांनंतर माझे मन थोडे हलके झाले. माधवने माझ्या बाळाला इतके प्रेम आणि मान दिला की मला स्वतःला मी खूप भाग्यवान वाटू लागले. अखेरकार थकून माधवच्या समजावण्यावर मी माझ्या बाबांना माफ केले, कारण ते माझा विरह सहन करू शकले नाहीत आणि खूप आजारी झाले होते. साधारणतः तीन वर्षांनंतर मी दुबईतून परत येण्याचा निर्णय घेतला आणि माझ्या बाबांना आलिंगन देत रडले. माझ्या स्पर्शाला जाणवताच ते आनंदित झाले आणि माझे आयुष्यही आनंददायी पद्धतीने चालू होऊ लागले. आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला आधी मिळेल. धन्यवाद.